दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वसमत येथे गोदावरी स्वीट मार्ट चाट कॉर्नरचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आकाश साबणे, शुभम लोखंडे यांनी नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. त्यांच्या आई वडिलांच्या हस्ते हा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख उपस्थिती वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे हे होते. तसेच माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा, माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज, शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके व इतरही मान्यवर या गोदावरी स्वीट मार्ट चाट कॉर्नरच्या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
स्वीट मार्ट आणि चाट कॉर्नरची सुरुवात झालेली आहे. आजपासून वसमत शहरामध्ये आपण सर्व खवय्यांसाठी सुरुवात सुरू केलेली आहे. तर आपण सर्व खवय्यांसाठी शुद्ध गाईच्या आणि म्हशीच्या दुधापासून आणि शुद्ध तुपापासून सर्व प्रकारचे बंगाली, राजस्थानी, युपी सर्व टाईपचे पेढे आपण तयार केले आलेले आहेत. आपण या जागेवर पूर्ण कॉफी शॉप, पूर्ण चाट, चाटमध्ये पूर्ण दहा प्रकारची पाणीपुरी, पूर्ण कॉफी शॉपमधले पिझ्झा, मॉकटेल, मोमोज वगैरे सर्व आयटम्स आपण ठेवलेले आहेत. आणि वाढदिवसासाठी आपण व्यवस्था पूर्ण केलेली आहे. लेडीज वगैरे पूर्ण येण्यासाठी यांची पूर्ण आपला पत्ता बस बसस्टँडच्या बाजूला, पाटीलनगर रोड, सागर लॉज.